नमस्कार मित्रांनो, Ajay Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत अंमलबजावणीसाठी शासनाकडून 6000 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यासाठी शासनाकडून एक GR काढण्यात आलेला आहे. त्या GRमध्ये 21 जिल्ह्याचा समावेश आहे. चला तर मित्रांनो, थोडक्यात माहिती पाहून घेऊयात कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे व योजना कधी सुरू होणार आहे. Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रकल्प संचालकांना व कृषी विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग दुसरा नुसार वित्तीय अधिकार प्रदान करणे. महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन विभाग, दिनांक 12 सप्टेंबर 2025. जागतिक अर्थ बँक संहिता Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत अंदाजित 6000 कोटी किमतीचा प्रकल्प टप्पा 2 राबविण्याकरता दिनांक 30/6/2023 रोजीच्या शासन निर्णयात व मान्यता देण्यात आलेली आहे. दिनांक 14/10/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार प्रकल्पाचा टप्पा राबविण्यासाठी अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली अशा 21 जिल्ह्यामध्ये ही योजना राबविण्यात येणार आहे. 21 जिल्ह्यामधील 7201 गावाची निवड या योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. प्रकल्प संचालक Nanaji Deshmukh कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 मुंबई यांना तसेच कृषी विभागाच्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, प्रकल्प संचालक आत्मा, उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांना या शासन निर्णयाद्वारे प्रदान करण्यात आलेल्या वित्तीय अधिकारांचा. तर अशा प्रकारे मित्रांनो हा GR होता. GR मध्ये योजना कधी सुरू होणार याची कुठलीही दिनांक दिलेली नाही अथवा माहिती दिलेली नाही.